हा, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा त्रैलोकी झेंडा. जे बापाने स्वप्न पाहिलं ते लेकाने प्रत्यक्षात इथं उतरवलेलं आहे. गेले कित्येक वर्ष पाणी पाणी करून जनता इकडे होरपळून निघालेली असताना रणजितदादानं असाध्य ते साध्य करून दाखवलेले आहे. भारतामध्ये आत्तापर्यंत न भूतो भविष्यात होतीलही, परंतु कॅनल जोड प्रकल्प हा देशातला पहिला प्रकल्प या ठिकाणी आपण होताना पाहतोय. याचा लाभ होणार आहे ते भविष्यामध्ये आपली जी जनता आहे त्या जनतेला होणार आहे, लाभक्षेत्र वाढणार आहे. आता याची जर मूळ कहाणी जर पाहिली तर ती अशी आहे, या जो धोम बलकवडी आहे ते तो जो कॅनल आहे तो चार माही आहे. आता नीरा देवघर याची निर्मिती दोन हजार साली झाली आणि त्यानंतर याची जी क्षमता आहे नीरा देवघरची ती अकरा पॉईंट ब्याण्णव टी एम सी एवढी आहे. हे सगळं पूर्ण झाल्यानंतर दोन हजार चार साली या ठिकाणी तत्कालीन जे सरकार होतं त्यांनी आपल्या मताप्रमाणे जसं त्यांना हवं तसं पाण्याचं वाटप केलं. एकोणीसशे चोपन्नच्या एकोणीसशे चोपन्नच्या करारानुसार पाणी वाटप जाहीर करण्यात आलं होतं. या पाणी वाटपामध्ये डावा जो कालवा आहे जो बारामती इंदापूर असा जातो यांना त्रेचाळीस टक्के हा त्यांचा वाटा होता आणि दुसरा जो उजवा कालवा आहे त्या उजव्या कालव्याला सत्तावन्न टक्के टी एम सी पाणी, सॉरी टोटल शंभर टक्क्यापैकी सत्तावन्न टक्के पाणी हा उजवा कालवाला द्यायचा होता. आणि जो दुष्काळी भाग आहे फलटण असेल, खंडाळा असेल, त्यानंतर माळशिरस, सांगोला असं या पद्धतीनं सत्तावन्न टक्के पाणी देणं असं ठरलेलं होतं. परत नंतर दोन हजार नऊ साली आपल्या सर्वांचे लाडके शरदचंद्रजी पवार माढ्याच्या निर्मितीनंतर ते खासदार झाले आणि तिथून दोन हजार नऊ पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत या काळामध्ये जे सरकार होतं काँग्रेस आणि राष्ट्रवादी, तर यांनी यामध्ये थोडासा बदल केला. जवळजवळ साठ टक्के पाणी त्यांनी डाव्या कालव्याला दिलं आणि चाळीस टक्के पाणी हे आपल्याला दिलं. त्यानंतर रणजित सिंह दोन हजार एकोणीस साली रणजित सिंह नाईक निंबाळकर निवडून आले आणि त्यांनी पहिला दणका दिला आणि त्यांनी सांगितलं की हे जे चालू आहे हे आम्हाला मान्य नाही, तर तुम्ही जी ही प्रक्रिया आहे ती प्रक्रियेत बदल करा. परंतु मधल्या काळामध्ये सरकार केंद्रामध्ये भाजपाचं होतं आणि या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सरकार हे भाजपचंच येणार होतं, परंतु अपघातानी आणि नेहमीच्या सवयीप्रमाणे शरद पवारांनी घाण केली पुन्हा एकदा आणि सरकार त्या ठिकाणी फडणवीस यांचं यायचं, त्याच्याऐवजी आलं ते महाविकास आघाडीचं. आणि या महाविकास आघाडीने परत घोळ केला. आपल्या वाट्याचं जे असणारं सत्तावन्न टक्के पाणी, हे सत्तावन्न टक्के पाणी आपल्याला न मिळता आपल्याला परत फेरवाटप केलं. पंचेचाळीस टक्के पाणी पुन्हा एकदा उजव्याला दिलं आणि पंचावन्न टक्के हा वाढता जो वाटा होता त्यांनी पुन्हा बारामतीला नेला. हा वाद जो आहे तो वाद हा आहे. आणि रणजित सिंहांचं जे स्वप्न आहे की मी हे जे पाणी आहे ते तहानलेल्या जनतेला देईल आणि खऱ्या अर्थानं या भागाचा विकास करेल, हा भाग सुजलाम सुफलाम करेल आणि पुन्हा या भागात दुष्काळ हा नैसर्गिक पडेल, पाऊस न पडल्यामुळे पडेल, परंतु या ज्या भागामध्ये पाऊस भरपूर होतो त्या भागामध्ये आपण कॅनलचं जाळं उभं केलं असल्यामुळं हा या भागासाठी किमान उजव्या जी बाजू जे आहे तिथं हा शेवटचा दुष्काळ आहे असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. या गोष्टी सत्य आहेत, कशा आहेत हे पाहण्यासाठी आम्ही मिरेचीवाडी फलटण येथील सर्व गावकरी या गोष्टीचा साक्षीदार होण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलो आणि पाहिलं तर खरंच आमचा ऊर भरून आला, आमच्या डोळ्यामधून अश्रू वाहू लागले. खरंच रणजित सिंहांनी हे जे कार्य केलेलं आहे ते आत्तापर्यंत कुणी केलेलं नाही. सत्ता, सत्तेतून पैसा आणि पैशातून राजकारण अशी घाणेरडी पद्धत ज्या आतापर्यंत ज्या लोकांनी केलेली आहे या सगळ्या प्रक्रियेला छेद दिला आणि खऱ्या अर्थानं रणजित सिंहानं आमचा भाग सुजलाम सुफलाम करण्याच्या दृष्टीनं पाऊल टाकलेला आहे. आगामी येणाऱ्या काळामध्ये बहुसंख्य लोकांनी या गोष्टीचा विचार करून दादांना माढ्यामधून निवडून द्या अशी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कापलेली प्लेट आहे अशी तिरपी तिरपी आणि मग बेंड केली, एकदम नाही बेंड केली. असं बाय येड येड हे बाय कापून प्लेट बेंड केली.
अहो हे लोखंड आहे, लोखंड तापायला किती तापमान लागेल? आतनं गरम होणार.
काड्याला पड्या गेला.
या दाखवा की काम चाललंय म्हणून.
ते सर्व कामगार आहेत. <laughs> या.
नाही चालू होईल.
तुम्ही बघा.
चॅनल पण निघला पाहिजे.
खालच्या गड्याचं घे.
एवढेच राहिले पास करा दादा. पिराच्या वाडी, पिराची वाडी, पिराची वाडी, पिराची वाडी, तिथं हा बोगदा निघालाय.
बापू एक दिवस आरमादाचे इकडे द्या बघा. हा म्हणजे इथली
हा, इथली पिराची वाडी.
हा.
उद्या गाड्याचा पोट यायला पाहिजे.
पाणी काय आम्ही काम चालवायला
चला म्या परवा दिवशी म्हणलं शिंद्याला टाका पहिलं गाडी. हो आता ते
केला, मग त्या परत तिकडे घेतला.
हो हो बरोबर आहे. आहे ते कुठं?
नाही या की म्हणतात मी झोप
नाही
मग आम्ही जाऊन देत खाली.
चितपटाच्या हाताला येतं पार्सल वाचायला डायरेक्ट
आता तुमची गरज आहे तुम्हाला नाही देत आम्ही.
सात तारखेपर्यंत.
सात तारखेपर्यंत तुम्हाला काय होऊन देत नाही.
काय होऊन देत नाही. कागद एक ठेवा परत. कवा तरी येतंय नाही उघड डोक्याला ताप. काय नाही फरक पडत. आक कपडे जर भिजली तर काय वाटणार नाही आज.
का का का
पहिल्या पायरी दुसऱ्या
ए घसरल दमा.
नाही घसरत खाली पोतर पायऱ्या त्या.
दमा तुम्ही. अहो खुद कळ काढ चाल व्हायचं.
काय राव, गाड्या लयच भाजलाय बरं का. उत्पातच होता तेवढा.
नाही ना दमा की त्या अशोकदाजी बी इथं चालतं लगेच. या खालच्या पायरी भिजली व्हायचं.
भिजली का केस भिजली का?
तो मोदी त्या चॅनलच्या आडवा चाललाय.
हा? खालच्या पायरी.
आता काय गड्याचाच बाजार झाला.
येतो इथं इथं ये.
गडीचा आडवा.
त्याला म्हणलं ह्या.